नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, माझे नाव समीक्षा. आज मी तुम्हाला भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्ताने दोन शब्द सांगणार आहे, तरी तुम्ही शांतपणे ऐकावे ही नम्र विनंती. आज 26 जानेवारी भारताचा प्रजासत्ताक दिन. 26 जानेवारी हा दिवस आपण भारताचा प्रजासत्ताक दिन म्हणून मोठ्या उत्साहात साजरा करतो. आपला देश 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वतंत्र झाला, परंतु त्यावेळी आपल्याकडे स्वतःचे संविधान नव्हते. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली 29 ऑगस्ट 1947 रोजी मसुदा समितीची स्थापना करण्यात आली. या समितीने दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी संविधानाचा विचार केला व 26 जानेवारी 1950 रोजी संविधानाची अंमलबजावणी करण्यात आली. आपले राष्ट्र सार्वभौम प्रजासत्ताक राष्ट्र बनले. भारतीय संविधानाने आपल्याला मूलभूत हक्क व अधिकार दिले आहेत. यामुळे हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून संपूर्ण देशात मोठ्या उत्साहात आनंदाने साजरा केला जातो. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.